अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींना गुरुपद दिल्यानंतर आपल्याला एक नियम जो आहे तो कटाक्षाने सगळ्यांना पाळायचा आहे. तो नियम कोणता आहे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की स्वामींना गुरुपद तुम्ही द्या अथवा नका देऊ. बऱ्याच भक्तांनी स्वामींना गुरुपद दिलं आहे किंवा काहींनी दिलेलं नाही, पण तरीसुद्धा तुम्ही जर स्वामींना मनोमन गुरु मानत असाल आणि तुम्ही जर स्वामींची मनापासून भक्ती केली, निस्सीम भक्ती, निस्वार्थ सेवा तुम्ही जर केली तर स्वामी तुमचं रक्षण अर्थात करणार आहे, तुमच्या पाठीशी स्वामी राहणार आहेत. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा कोणता नियम आहे तो बघूया जो आपल्याला गुरुपद दिल्यानंतर सगळ्यांना पाळायचा असतो. बघा, स्वामी आपले गुरु आहेत. या ब्रह्मा हे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज या जगाचे पालन करता ते आपले गुरु आहेत. त्यांना आपण गुरु मानलं आहे. मग गुरु मानलं आणि झालं असं होतं का हो? मग तिथून पुढे आपल्याला काय असं करायचं असतं? तिथून पुढे एक शिष्य म्हणून, एक भक्त म्हणून आपल्याला त्यांची कोणती अशी सेवा करायची असते जेणेकरून स्वामी पदोपदी आपल्या सोबत राहतील, आपला सांभाळ करतील, आपल्या कुटुंबाचं आपलं रक्षण करतील. बघा, फक्त गुरुपद दिलं आणि बस झालं असं होत नाही. बऱ्याच जणांना असं वाटत असेल की आता मी स्वामींना गुरुपद दिलं आहे म्हणजे मला आता काही करायची गरज नाही, स्वामी माझा सांभाळ करतील, माझा मार्ग दाखवतील. हो, ते दाखवणारच आहेत, पदोपदी ते आपल्याला मार्ग दाखवत राहणार आहेत. परंतु बघा, एक शिष्य म्हणून, एक भक्त म्हणून आपलं पण काहीतरी कर्तव्य आहे, ते आपल्याला पार पाडायचे आहे. ते कर्तव्य कोणते आहेत किंवा तो नियम कोणता आहे ते बघा. बघा, काल ब अनेक बघा अनेक भक्तांनी या गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक सेवा केल्या. कोणी स्वामी चरित्र सारामृताची पारायणे केली, एकवीस, एकशे आठ, कोणी सात, अकरा. बऱ्याच जणांनी गुरुचरित्र पारायण सुद्धा केलेलं आहे. मी सुद्धा संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण केलेलं आहे. अकरा दिवसांची अकरा पारायणे मी केली. मला यावेळेस गुरुचरित्र पारायण करायला जमलं नाही, त्याचं कारण म्हणजे प्रेग्नेन्सी. प्रेग्नेन्सीमुळे नाही जमलं आणि उठायला बसायला त्रास होत होता, एवढा वेळ बसू शकत नव्हते. मला माहीत होतं की गुरुचरित्र पारायण माझ्याकडनं होणार नाही, म्हणून मी संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण केलेलं आहे. अकरा दिवसांचे अकरा पारायणे केलेली आहेत आणि स्वामींनी माझ्याकडनं ती सेवा पूर्ण करून घेतलेली आहे निर्विघ्नपणे. तुमच्याकडनंही अनेक सेवा स्वामींनी पूर्ण करून घेतल्याच असतील, त्यात काही शंका नाही. बघा, ही जी या ज्या सेवा आपण करतो ना, या जगातलं सगळं सुख एकीकडे आणि जेव्हा आपण सेवा करतो ना, ते जे सुख, ते जे समाधान, ती जी शांती आपल्याला मिळते ना मनाला, ती खूप वेगळी असते. आपल्या संसारात अनेक आपल्याला व्याप आहेत, अनेक दुःख आहेत, कष्ट आहेत, अनेक अडचणींचा आपल्याला रोज सामना करावा लागतो, परंतु त्या एकीकडे असतात. पण जेव्हा आपण स्वामींसमोर बसून स्वामींची कोणतीही सेवा करतो ना, तेव्हा मनाला जे समाधान मिळतं, जे सुख मिळतं, जी शांती मिळते ना, ती खरंच खूप अगणित असते. बघा, त्याची आपण कोणतीही किंमत करू शकत नाही. जे आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तेव्हा आपण एकीकडे हे जे प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यामध्ये चालू आहेत किंवा काही संकटे असतील, दुःख असतील, अडचणी असतील, ते आपण पूर्णपणे विसरून जात असतो. आपल्यासोबत फक्त एक स्वामींची एक अशी एनर्जी, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यासोबत असते ना की नाही, काहीही होऊ दे, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मी स्वामींची सेवा करत आहे तर स्वामी माझ्या पाठीशी आहेत आणि ते वेळोवेळी मला सांभाळ करतील. ही जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यासोबत असते ना, त्यामुळे आपण खरंच अनेक दुःखांचा, संकटांचा असाच सामना करून जातो आणि स्वामीसुद्धा आपल्याला पदोपदी मार्ग दाखवत असतात, पदोपदी ते आपल्या रक्षणसुद्धा करत असतात आणि आपल्याला चांगल्या मार्गाने ते घेऊन चालत असतात. तर गुरुपद दिल्यानंतर स्वामींचा असा कोणता नियम आहे जो तुम्हाला सगळ्यांना पाळायचा आहे, तो म्हणजे तुम्हाला स्वामींची रोज सेवा करायची आहे. रोज नित्यसेवा तुम्हाला स्वामींची करायची आहे. बघा, गुरुपद दिलं आणि झालं असं होत नाही, तर आपल्याला स्वामींची रोज सेवा करायची असते, जेणेकरून आपल्या आयुष्यातली जी काही दुःख संकटे आहेत ती गुरुकृपेने टळतात आणि जरी काही संकटे आली तर ती स्वामींच्या कृपेने त्याची तीव्रता ही कमी असते, त्याची झळ आपल्याला जास्त बसत नाही आणि आपला जो पुण्याचा साठा आहे तो आपला मागे पडत असतो. हा जन्म आपल्याला स्वामी गुरु म्हणून लाभले. मागच्या जन्मात आपण त्यांनी सेवा केली असेल की नाही हे माहीत नाही, पण हा जन्म स्वामींनी त्यांनी सेवा करण्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. हीच आपल्याला सगळ्यांसाठी एक खूप भाग्याची गोष्ट आहे की आपल्याला आपण स्वामींची सेवा करत आहोत, स्वामींना आपण गुरुपद दिलेलं आहे आणि खरंच स्वामींसारखे गुरु जर आपल्याला जन्मोजन्मी लाभले तर आपल्या आयुष्याचं सोनंच होणार आहे. आणि असा एकही भक्त सापडणार नाही की जो स्वामींची सेवा करतो पण त्याला काही मिळालेलं नाही. प्रत्येकाला स्वामी त्याच्या परीने काही ना काही देत असतात. फक्त आपली ती कुवत पाहिजे की आपल्याला स्वामींनी काय दिलं आहे, स्वामी आपल्या सेवेचं आपल्याला फळ कधी कुठे कसं देतात ही समजण्याची आपल्याला कुवत पाहिजे. आपल्या कोणाचीही सेवा कधीही वाया जात नसते, फक्त त्याचं फळ आपल्याला कधी कुठे कसं भेटलं ना हे समजण्याची कुवत आपली असायला पाहिजे. बघा, तर स्वामींची तुम्हाला रोज सेवा करायची आहे, रोज नित्यसेवा करायची आहे. आता स्वामींची रोजची नित्यसेवा काय करायची आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेच, पण तरीही तुम्हाला एकदा मी सांगते की तुमच्याकडनं रोज स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तीन अध्याय रोज क्रमशः तुम्हाला वाचायचे आहेत. तीनच अध्याय काय वाचायचे ते पण तुम्हाला सांगते. या तीन अध्यायामागे आपला भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ दडलेला असतो. त्यांच्यावर स्वामींची कृपा दृष्टी पडत असते आणि येणारा जो काही भविष्यकाळ आहे तो आपला चांगला जात असतो. म्हणून आपल्याला हे तीन अध्याय रोजचे वाचायचे असतात. आणि तुम्हाला सगळ्यांना स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ माहीत आहे. या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत.
आणि रोजचे तीन अध्याय वाचायला तुम्हाला फक्त दहा मिनटं लागतात, दहा ते पंधरा मिनटं, तेवढेसुद्धा लागत नाही. आता जे कोणी रोज हे अध्याय वाचतात त्यांना दहा मिनिटाच्या वर त्यांना तीन अध्याय वाचायला त्यांचा वेळ जात नाही. त्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा असतो. आता बऱ्याच जणांना अकरा माळी घेणं शक्य होत नाही, मग त्यांनी अखंड दिवसभर नामस्मरण जरी केलं तरी चालणार आहे. नामस्मरण आपण कधी कुठे कसंही करू शकतो. असं अजिबात नाही की तुम्ही स्वामींसमोर बसूनच अकरा माळी घ्या. तुम्ही स्वामींसमोर बसून फक्त एक जरी माळ घेतली, पण बाकीच्या माळी जर तुम्ही कोणतंही काम करताना केल्या, तुम्ही तुमच्या जॉबच्या ठिकाणी, प्रवासात, चालता फिरता जरी तुम्ही नामस्मरण केलं तरीसुद्धा तुमच्या अकरा माळीपेक्षाही जास्त माळी होऊन जातील आणि तुमच्याकडनं स्वामीचं नामस्मरण अखंड घडेल आणि स्वामी पदोपदी तुमच्यासोबत असतील. ही आहे आपल्या स्वामींची नित्यसेवा. बघा, नित्यसेवेसोबतच आपल्याला आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवाची पण सेवा करायची असते. आपल्या केंद्रात सांगितलेलं आहे की स्वामींच्या सेवेबरोबर म्हणजे आपल्या गुरूंच्या सेवेबरोबर कुलदेवीची आणि कुलदेवाची सुद्धा सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे, जे आपल्या कुळाचं रक्षण करत असतात. पण बघा, आता प्रत्येका प्रत्येकाकडनं रोजच आपल्या कुलदेवीची किंवा कुलदेवीची सेवा घडेल असं नाही, पण विशिष्ट दिनी आपण त्यांची सेवा करू शकतो. जसं की पुरुषांनी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. रविवारी बघा तुम्हाला सुट्टी असेल तर रविवारी तुम्ही त्या ग्रंथाचं पारायण करू शकता. आपल्या खंडोबा महाराजांची सेवा ती आहे. त्यानंतर स्त्रियांनी दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. दर मंगळवारी तुम्ही करू शकता. दर मंगळवारी करणं शक्य नसेल तर तुम्ही महिन्यातून एकदा पौर्णिमेला तुम्ही करू शकता किंवा दुर्गाष्टमीला तुम्ही करू शकता. म्हणजे महिन्यातून एक दिवस असा निवडायचा की जेणेकरून आपल्याकडनं आपल्या कुलदेवाची आणि कुलदेवीची सेवा घडेल. एवढ्या जरी सेवा केल्या ना आणि स्वामींची रोज नित्यसेवा तुम्हाला करायचीच आहे. रोजचे क्रमाचे तीन अध्याय आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, ही जी काही सेवा आहे ती तुम्ही रोज केली ना तर खरंच सांगते स्वामी तुमच्यासोबत असतात. अशाच भक्तांच्या सोबत स्वामी असतात जे रोज त्यांची सेवा करतात, ज्यांना कधी नवत स्वामींची आठवण येते. जसं की काही दुःख आल्यावर आल्यावर संकट आल्यावर, पंधरा दिवसातून, महिनाभर महिनाभर महिन्यातून एकदा ते स्वामींची सेवा करतात ना, त्यांच्या पाठीशी स्वामी नसतात. प्रत्येकाकडे ना अर्धा तास दिवसातले असतातच आणि हा वेळ आपण आपल्या स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी नक्कीच देऊ शकतो. अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत का होईना पण तुम्हाला त्यांची सेवा करायची आहे रोज न चुकता. हां, एखाद दिवशी खूप तुम्हाला धावपळ आहे, खूप काम आहे, तुम्हाला तुम्ही कुठे गावाला जात आहात, बघा प्रवासात पण तुम्ही स्वामींची नित्यसेवा करू शकता, स्वामींचं नामस्मरण करू शकता. पण एखाद दिवशी तुम्हाला जमलंच नाही तर त्या दिवशी ठीक आहे, पण इतर वेळेस रोज न चुकता तुम्हाला स्वामींची नित्यसेवा करायची असते, तरच स्वामी तुमच्या पदोपदी सोबत असतील, तुमच्या कुटुंबाचं तुमचं रक्षण करतील. जर तुम्हाला कधी नवं स्वामींची आठवण येत असेल तर मग त्या तुमच्या सेवेला काहीही अर्थ राहत नाही. आता राहिला प्रश्न जे मांसाहार करतात त्यांचा. आता बघा, बऱ्याच जणांचा असाही प्रश्न असतो की ताई आम्ही मांसाहार करतो पण आम्ही गुरुपद सुद्धा दिलेला आहे, मग आता आम्ही मांसाहार सोडायचाच का?
किंवा मांसाहार करायचाच नाही का? बघा, मी तुम्हाला एकच सांगेल की तुम्ही मांसाहार सोडा असं मी तुम्हाला म्हणणार नाही, तो सोडून घेणारे स्वामी आहेत, पण तुम्ही तुमचा मांसाहार सुरू ठेवू शकता. पण बघा, एक गोष्ट अशी पण आहे की जेव्हा तुम्हाला तुम्ही जेव्हा रोज स्वामींची सेवा कराल ना, जेव्हा तुम्हाला स्वामीनामाची गोडी लागेल तेव्हा तुमचा जो काही मांसाहार आहे ना तो तुमचा आपोआप सुटेल. हा अनेक स्वामी भक्तांचा अनुभव आहे की स्वामी सेवेत आल्यावर त्यांना मांसाहार सोडायची गरज पडत नाही, तो स्वामी कृपेने त्यांचा आपोआप सुटतो. जसं आपले आपल्यातले जे काही वाईट गुण आहेत ते स्वामी बाहेर काढत असतात, त्यातलाच हा एक गुणसुद्धा स्वामी आपल्याकडनं बाहेर काढत असतात आणि आपल्याला एक सात्विक आणि सर्व गुण संपन्न व्यक्ती स्वामी बनवत असतात. म्हणून तुम्ही याचा विचार अजिबात करू नका की आम्ही मांसाहार करतो. पण मी तुम्हाला एक गोष्ट अशीही सांगेल, आणि आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हे एका हितगुजमध्ये सांगितलं होतं की बघा, आपण माणसाचा आपला जन्म आहे, आपण आपल्याकडनं आता आपण स्वामी सेवेत आहोत, त्यामुळे आपण स्वामींची सेवा करून अनेक पुण्य कमवत आहोत, पुण्याचा साठा आपला होत आहे. आपण सोबत काय घेऊन जाणार आहोत सगळेजण? काहीच नाही, कोणतीही प्रॉपर्टी नाही, कोणताही पैसा नाही, दाग दागिने नाही, काहीच नाही. पण आपण एकच गोष्ट सोबत घेऊन जाणार आहोत, ते म्हणजे आपण कमवलेलं पुण्य. ही जी काय आपण सेवा करतो, जे आपले कर्म चांगले ठेवतो, ते पुण्य जे आहे ते आपण सोबत घेऊन जाणार आहोत. मग बघा, जेव्हा आपण मांसाहार करतो ना, आता तुम्ही आठवड्यातून बघा, तुम्ही आठवडाभर स्वामींची छानपैकी सेवा केली, अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने केली, त्यात तुम्ही कोणताही खंड पाडला नाही. परंतु जर तुम्ही आठवड्यातून एकदा मांसाहार केला तर मी तुम्हाला सांगते की तुमचं जे काही पुण्य आहे ना, जे तुम्ही कमवलेलं आहे आठवडाभर, ते तुमचं सगळं जळून जात असतं, ते तुमचं पुण्य खाली काहीच उरत नाही. म्हणून लक्षात घ्या. आणि ही गोष्ट आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे की जे व्यक्ती मांसाहार करतात ना त्यांचं पुण्य काही उरत नाही, ते तिथेच संपून जातं. आणि जेव्हा आपलं मन पवित्र असेल, मन स्वच्छ असेल, तेव्हा आपण केलेली सेवा ही फलित जात असते. आणि जेव्हा आपण मांसाहार करतो ना, ठीक आहे, तुम्ही आठवडाभर मांसाहार नाही केला, तुम्ही स्वामींची मनापासून पूर्ण श्रद्धेने तुम्ही सेवा केली, तुमचं मन पवित्र होत आहे, स्वच्छ होत आहे, पण तुम्ही जर एकदा मांसाहार केला तर तुमचं ते मन पुन्हा अस्वच्छ होणार आहे, पुन्हा अपवित्र होणार आहे. तुमच्या शरीरात पुन्हा ते जे काही दुर्गुण आहेत, जे काही ते वाईट विचार आहेत ते पुन्हा येणार आहेत. मग त्या सेवेचा काही अर्थ राहत नाही. म्हणून तुम्हाला सांगितलं की म्हणजे तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला ही गोष्ट सांगितलेली आहे की बघा, जेव्हा आपण मांसाहार करतो ना तेव्हा आपल्याला आपल्या सेवेचं कोणतंही फळ मिळत नाही, ते आपलं पूर्ण तिथेच संपून जात असतं आणि पुन्हा आपल्याला नव्याने सुरुवात कर-, करावी लागते मग आपल्या सेवेसाठी. म्हणून जेवढ्या तुम्हाला लवकरात लवकर मांसाहार सोडता येईल तेवढा सोडण्याचा प्रयत्न करा. बघा, शेवटी स्वामी ठरवतील की तुमचा मांसाहार कधी सोडायचा, काय सोडायचा. आणि एक दिवस असा येईल की तुमचं जे काही मन आहे मांसाहार करण्यावर ते तुमचं पूर्ण उडून जाईल आणि तुम्हाला मांसाहार करावा असं पण वाटणार नाही. तुम्ही तुम्हाला स्वामी नामाची गोडी आपोआपच लागेल.
तर अशा पद्धतीने तुम्हाला रोज स्वामींची सेवा करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार त्या दिवशी तुम्हाला स्वामींची नित्यसेवा करायची नाही, किंवा जर मांसाहार करायचा असेल त्या आधीच तुम्हाला स्वामींची नित्यसेवा करून घ्यावी लागणार आहे. या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पाळायच्या आहेत. आणि तरीही मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की स्वामींची रोज सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे. बघा, असं म्हणू नका की आम्हाला टाईम नाही आहे. बघा, आपण जर आपल्या गुरूंसाठी टाईम काढला किंवा तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा, तुम्ही जर देवाला वेळ दिला तर देव तुम्हाला वेळ देईल. म्हणून सांगितलं की तुमचं तुमची लाईफ कितीही बिझी असू द्या, पण तरीसुद्धा तुम्हाला आपल्या गुरूंसाठी दिवसातला अर्धा तास किमान पंधरा मिनटं का होईना तुम्हाला वेळ काढायचा आहे. या पंधरा मिनिटात तुम्हाला सारामृताचे रोजचे तीन अध्याय वाचायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला अखंड नामस्मरण दिवसभरात तुम्हाला करायचं आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही अखंड नामस्मरण सुरू ठेवा आणि मग बघा स्वामी तुमच्या पदोपदी सोबत असतात. परमपूज्य गुरुमाऊली नेहमी म्हणतात की स्वामी फक्त त्याच भक्ताच्या पाठीशी आहे जो स्वामींची रोज नित्यसेवा करतो, रो जो रोज सारामृताचे क्रमशः तीन अध्याय वाचतो आणि अकरा माळी जप करतो. लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की ही नित्यसेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. जरी तुम्ही गुरुपद स्वामींना दिलेलं असेल पण तरीसुद्धा स्वामी तुमचे गुरु आहेत, पण तुम्हाला एक शिष्य म्हणून, एक भक्त म्हणून आपल्या गुरूंची सेवा करायची आहे आणि त्यात कुठलाही खंड पडू देऊ नका. खूपच वेळ आली म्हणजे नाही जमलं त्या दिवशी ठीक आहे, स्वामींना सुद्धा समजतं, पण तुम्ही त्या दिवशी नामस्मरण मात्र करू शकता. म्हणजे बघा, तुम्हाला जर असं वाटलं ना की माझ्याकडनं आता ही सेवा घडणार नाही, एखादी विशिष्ट सेवा, तर मी त्या सेवेसोबत मी कोणती सेवा सोडून मी कोणती सेवा करू शकतो, ही म्हणजे ही जी काही तळमळ आहे ना ती आपल्याला आली पाहिजे मनातून की माझ्याकडनं स्वामींची काही ना काही सेवा घडली पाहिजे, मला तसंच राहायचं नाही. आता गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक जणांनी सेवा केल्या स्वामींच्या, पण बघा काहींना गुरुचरित्र पारायण करायला जमलं नाही, मग त्यांनी त्यावर पर्याय शोधला पाहिजे की माझ्याकडनं जर हे पारायण होणार नसेल तर मी त्याऐवजी कोणतं पारायण करू शकतो, कोणती स्वामींची सेवा करू शकतो. ही जी काही तळमळ आहे ना ती आपल्याला वाटली पाहिजे. एक स्वामींची सेवा करण्याची तळमळ आपल्याला आतून आली पाहिजे, तेव्हा आपल्याला स्वामी नामाची गोडी लागते, तेव्हा आपण स्वामी सेवेत खऱ्या अर्थाने येत असतो आणि स्वामींना सुद्धा आपली ती तळमळ समजते आणि आपण आपली जी काही धडपड आहे ना सेवा करण्याची ती पण स्वामींना समजत असते आणि तेव्हा स्वामी आपल्या पाठीशी असतात, स्वामी आपल्याला पदोपदी साथ देत असतात, लक्षात घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.